नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बंजारा समाज आरक्षणासाठी पातूर येथे निवेदन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पातूर तहसीलदार मार्फत निवेदन. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे ST आरक्षण लागू करावे या मागणीसाठी बंजारा आरक्षण कृती समिती पातूरच्या वतीने आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक लेखी निवेदन देण्यात आले. हे निवेदन पातूर येथील तहसीलदार मार्फत पाठविण्यात आले असून नायब तहसीलदार श्रीकांत घुगे यांनी ते स्वीकारले. यावेळी बंजारा समाजाच्या वतीने अनिल जाधव, संतोष राठोड, कमलसिंग राठोड, गोविंद चव्हाण, प्रकाश चव्हाण, अनिल राठोड, विक्रम जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होते. निवेदनातील मुख्य मुद्दे. बंजारा आरक्षण कृती समितीने मांडलेल्या निवेदनात खालील बाबींचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतेच मराठा समाजाकरिता हैदराबाद गॅझेटचा आधार घेत आरक्षणाचा निर्णय घेतला आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू आहे. भाषांवर प्रांतरचनेनंतर आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रात समाविष्ट झालेल्या नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातील बंजारा समाजाला पूर्वी ST आरक्षण मिळत होते. CP and Berar कोविसमधील जिल्ह्यांमध्येही बंजारा समाजाला आदिवासी आरक्षणाचा लाभ होता. या ऐतिहासिक व कायदेशीर बाबी असूनही महाराष्ट्रातील बंजारा समाज आजही ST आरक्षणापासून वंचित आहे, ज्यामुळे समाजामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. इशारा आंदोलनाचा. समितीने आपल्या निवेदनात स्पष्ट केले की जर महाराष्ट्र शासनाने लवकरच बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू केले नाही तर राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारण्यात येईल. या निवेदनामुळे पुन्हा एकदा बंजारा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा राज्याच्या राजकीय आणि सामाजिक चर्चेत अग्रस्थानी येण्याची शक्यता आहे.
आज जवळजवळ पातूर तालुका, जिल्हा अकोला येथील आमचे सर्व तांड्यातील बंजारा समाजाचे जे रहिवासी आहेत, त्यांनी सकल बंजारा कृती समितीच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन 5000 लोक इथे आम्हाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आज एक दिवसाचा धरणा आंदोलन करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आत्ताच आम्ही सन्मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण कुणबी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटमध्ये समाविष्ट त्यांचं नाव करण्यासाठी आणि त्यांना STमध्ये प्रवर्गामध्ये टाकण्यासाठीचं जे प्रमाणपत्र आपण देत आहात, त्याचप्रमाणे ST प्रवर्गामध्ये आमचा समावेश करावा या मागणीसाठी आज पूर्ण महाराष्ट्रभर, देशभरामध्ये आंदोलन चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज सगळे लोक इथे आलेले आहोत. आम्ही विनंती करतो, जरांगे पाटील साहेबांचे आभारसुद्धा व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा आम्ही तमाम बंजारा समाजाच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो आणि शासनाला विनंती करतो की या समाजाची जी भावना आहे ती भावना आपण सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी बंजारा समाजाला ST प्रवर्गात टाकण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करावी मंत्रिमंडळाचा बैठकीचा निर्णय घेऊन, अशी विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.